पालघर जिल्ह्यातील केळवे येथे एका अल्पवयीन मुलीवर गोळीबार झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी दिनेश धोडी याला अटक केली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल आणि काडतूस जप्त केले आहे. लॉज मालकाने नियमांचे पालन न केल्यामुळे त्याच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे. 30 मेला ही घटना घडली. आरोपीने मुलीला फूस लावून तिचे अपहरण आणि तिच्यावर गोळीबार केला. केळवे हे पालघर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथे एका लॉजमध्ये एका अल्पवयीन मुलीवर गोळीबार झाल्याची घटना घडली. 30 मेला ही घटना घडली होती. गोळी मुलीच्या मानेला लागली, त्यामुळे ती गंभीर जखमी झाली. तिला बोईसर येथील अधिकारी लाईफलाईन रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तिच्यावर शस्त्रक्रिया केली आणि आता तिची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणात 18 वर्षीय आरोपी दिनेश धोडी राहणार बोईसर लोखंडीपाडा याने मुलीला फूस लावून तिचे अपहरण केले. त्यानंतर तिला केळवे गावातील राऊत रेसिडेन्सी येथे नेले. तेथे त्याने त्याच्याकडील पिस्तूलमधून तिच्यावर गोळीबार केला. आरोपीने तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असे पोलिसांनी सांगितले. केळवे सागरी पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी दिनेश धोडी याला अटक केली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल आणि काडतूस जप्त केले आहे. आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीवर अपहरण, हत्येचा प्रयत्न आणि शस्त्र कायद्याचे उल्लंघन असे आरोप आहेत. आरोपी दिनेश धोडी याला गावठी पिस्तूल मिळवण्यासाठी त्याच्या एका मित्राने मदत केली होती. तो मित्र सध्या फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. लॉज मालकाने कागदपत्रे न तपासता आरोपीला रूम दिली, त्यामुळे त्याने नियमांचे उल्लंघन केले असे पोलीस तपासात उघड झाले आहे. म्हणून लॉज मालक याच्यावरही केळवे सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. आरोपीला अटक केली आहे आणि त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे असे पोलिसांनी सांगितले. तसेच लॉज मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, कारण त्याने नियमांचे पालन केले नाही असंही पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.